इथे गवारी करायसाठी कांदा भाजत ठेवलेला आहे. मी नेहमी गवारी कांदा घालून करते, एकदम भारी लागते म्हणून. आणि इकडं भात लावलेला आहे. तर गवारी निवडलेली आहे बघा इथं. सकाळी स्वयंपाकात गवारीची भाजी करायची असली की मी रात्री गवारी निवडून ठेवते नेहमीच, कारण की सकाळी पटकन होतं, वेळ लागत नाही जास्त. तर आता इथं मसाल्याचा डबा घेतला आहे मी. हा कांदा भाजला की आपल्याला त्यातमध्ये हळद टाकून गवारी भाजून घ्यायच्या. आणि भाताचं जे हे वर फेस होतो एक नाही, तो फेस सगळा काढून घ्यायचा बघा. कधी फेस ठेवायचा नाही भातामध्ये. चमचा हा, ह्या फेसामुळे काय होतं माहिती आहे का, शरीरातला आपल्या युरिक ॲसिड वाढतंय. हा मी डाळीतला परत भातातला फेस काढते नेहमी. बघा किती फेस होते बघितले का, सगळा फेस काढायचा. वाटलंच तर गरम आपण अजून पाणी घालायचं गरम भाताला कमी पडलं तर, पण हो फेस खायचा नाही अजिबात. कांदा भाजला की गवारी टाकून भाजी करून घेते. आधी वेळ झालेला आहे, वाजले साडेआठ, बघू शकताय साडेआठ वाजले. त्या जेवढा निघेल तेवढा काढून घ्यायचा बरं का फेस. किती काढलं तरी अजून येतोयच वर. तर आता मी चहा पण नाही केलेला, तर चहा ठेवणार आहे. हे गॅस मोकळा जायचा तर चहा ठेवायचा. आणि इकडं दूध तापवून घेतलेला आहे. रात्री मसूरची भाजी केली होती. तर हे काय झाले बघा, इथं सगळं भाजीत बुडलं होती प्लेट. तर हा मसूर एवढा आहे. तर ही पातळ भाजी झाली भातावर घ्यायपुरती, आणि सुकी गवारची भाजी होत्या. आता मी चहा ठेवायला घेतला आहे, साखर घातलेली आहे, याला पावडर टाकते त्यामध्ये, आणि आलं पण टाकणार आहे, कारण की मला आल्या आलं घातलेला चहा पिल्याशिवाय नाही चहा पिल्यासारखा वाटत नाही आणि पित्त होत नाही मेन म्हणजे, त्यामुळं आलं टाकूनच चहा प्यायचा. तर इकडं कुकरचं टोपण लावलेलं आहे आणि कांदा पण भाजला आहे. तर त्याच्यात आपण हळद घालूया. हळद चांगली भाजते नाही तर वर लगेच शेंगा टाकायच्या आणि शेंगा चांगल्या तेलात भाजून घ्यायच्या. चांगल्या तेलात भाजल्या शेंगा मग चवीला लागते चांगली. तर आता मी याच्यामध्ये हळद घालून घे हे आलं टाकते चहात. काय ग
मॅगी कर
करायची बाबांचं होते की आंघोळ मग करूया.
कवा
दोघं पण उठले आत्ता सकाळचं. अभिनय शाळा सकाळी झालेली आहे, त्यामुळे तिला उठायला लागते लवकर. आता इकडे चहा उकळतोय, गवारी झाकून ठेवलेली आहे मी, कुकर पण झाला आहे. तर आता मी कणिक मला घेतली आहे, चहा होतोय तोपर्यंत कणिक मळून होते माझी. आणि चहा पिऊपर्यंत कणिक भिजते म्हणून मळून घ्यायची आता कणिक. आणि चहा पण झालेला आहे, तर आता मी चहा पिते पहिला. आणि अजून एकसारखी करायचे कणिक तेल लावून, तर मग चहा पेपर्यंत ती कणिक भिजते, मग चपात्या करणार. आता हे मुलं चहा प्यायला लागलेले आहेत, दोघांनी पण ब्रश केला आहे, त्याशिवाय मी चहा नाही दिला त्यांना. आणि गवारीची भाजी पण झालेली आहे. तर अभिनय म्हणते एवढा भारी वास कसं यायला लागलाय, <laughs> गवारीच्या भाजीचा वास येतोय म्हणते, एवढा भारी कसा वास यायला लागलाय. आता मी चपात्या करणार आहे. चपातीला तवा तापत ठेवायचा आधी, त्याशिवाय चपाती चांगली होत नाही. गॅस बघा कसा होतोय, भांडे ठेवून गॅस पेटवायचं म्हणलं की असंच होतंय.
हो. नेहमीचे पाहुणे आले तुम्ही.
कोण?
त्या बसली.
हम्म, ही महाराणी आले की रोज इथे सकाळचं दूध पिलं की जाते निघून, परत दुसऱ्या दिवशी सकाळची यायचं तोंड दाखवायला, आहे की नाही? इथं दूध पिले, रात्री ठेवलं होतं दूध अजून थोडं, ते पण पिले. तर नाटकं नखरं बघा, ती नखरेवाली आहे मांजरीन. हा काय झालं गोल्या? हम्म, प्या लवकर. लय लागलंय मोबाईल सारखं.
हम्म.
काय झालं की मोबाईल द्या, मोबाईल द्या.
बघ की. कशाला पाहिजे तुला मोबाईल? मोबाईल कशाला पाहिजे? हा, मोबाईल कशाला पाहिजे सांग.
तर एक चपाती करून झालेली आहे, दुसरी मी तव्यात टाकली आणि चपात्या करायला थांबवलंय, कारण की मॅगी करायला ठेवायच्या. आणि मी जे साहित्य असतं नाही माझं किराणाचं, ते ह्या डब्यात भरून ठेवत्या, कारण की जास्त डबे नाहीत माझ्याकडं, तर यातच सगळं सामान असतंय माझं. तर मॅगीचा पुडा आणला होता, तर मॅगी करायच्या.
तर मॅगी करत ठेवल्या झाकून आणि जेवायला वाढायला लागल्या. काय ग? हा तिथे एका जाग्याला बसा, देते दोघाला पण मॅगी. हा बघ ती बघ जाऊन कसा बसला लगेच, ऐकते सगळं बाळ. तू ऐकत्या का? आता ताट तयार झाले. मस्तूरची आमटी, गवारीची भाजी, चपाती, मुळा आणि लो लिंबू.
चांगलं असलं नाही ना
तर आज लिंबाचं लोणचं दिलेलं नाही, रोज लिंबाचं लोणचं चटणी असते, आज वेगळं काहीतरी.
बघ कसलं निघालंय.
आता मॅगी बघूया झाल्या का. तर मॅगी उकळायला लागली चांगलीच आणि चौघांसाठी केली आहे मॅगी, त्यामुळं जास्त केले, दोन पॅकेट केलेत, चौघांना पुरेसं आहे दोन पॅकेट. आता ह्यातलं मुलांना देते आणि बाकीची मॅगी त्यात चटणी घालणार आहे थोडी, त्याशिवाय आम्ही खात नाही, मला खाऊ वाटत नाही. थोडं मीठ आणि चटणी घालायला लागते तिला. मीठ घालते आणि चटणी त्या दोघांना काढल्यावर चटणी घालायची, थोडंसं टाकायचं मीठ. मॅगी झाली आणि मॅगीचा फोटो वाटून पण झाला आहे. तर गोलून सुरुवात केली मॅगी खायला, कारण गोलूची मॅगी जरा गार झाली आधी दिलेली त्यामुळं. आणि अभिता पण बसले इकडं. तर ही चटणी घातलेली मॅगी आमच्या दोघांची आहे, त्यांना दिल्या. तर आता मॅगी खाऊन झाली, नंतर मी राहिलेल्या चपात्या पण केल्या आणि अभिता शाळेत गेली, परत ते ऑफिसला गेले आणि मी आणि गोलूच राहिले घरात. आणि गोलूचं काय चाललंय बघा आता, मला काय करायला चिमटं घ्यायला लागलाय मला पायाला, लय आगाऊपणा करतोय. कसं आहे गपकी. तर दही साठलंय भरपूर आणि मला त्याचं तूप बनवायचं आहे. तर इथं मी या तवलीमध्ये दही घेतलेलं आहे साठवलेलं आणि मी पारंपरिक पद्धतीनंच नेहमी तूप काढते. मिक्सरला मला जमत नाही तूप काढायला, ते किती पण फिरवलं तरी तूपच निघत नाही त्याच्यात. त्यामुळे मग मी रवीनं घुसळूनच लोणी काढते आणि त्याचं तूप करते. आणि गोलूचं बघा काय चाललंय, मस्ती चालली नुसती. रवी कुठं आहे? रवी रवी कुठं आहे? गोलूची मज्जा बघा आता. ही काय आहे? काय आहे ही?
बाबा.
ही काय आहे? त्याचं काय करायचं? होय. आणि तू कोण आहे?
बाबा.
बाबा. मग गोलू कोण आहे? तू आहे? मग गोलू कोण आहे?
Me, I
आ?
लाडोबा झालाय आज तो. दीदी शाळेत गेली ना, त्यामुळे त्याचं स्वराज्य आहे सगळं घरात. आलाच बघा दमवायला. थांब सांडल. तर आता लोणी घुसळते आणि ते दही घुसळते आणि त्याचं लोणी काढते, नंतर मग तूप करायला ठेवते. कशात पाणी ओतलं काय होतंय? गोल गोल घुमतंय बे मग कसं काय पाणी नाही ओतलं आपण गोल गोल घुमतंय. <laughs> अजून पसारा हाच पडलाय किचनवर. आता स्वयंपाक झालेला आहे आणि सगळ्यांचं आवरून द्यायचं म्हटल्यावर, आणि ही गॅस गरम आहे तोपर्यंत काहीच करता येत नाही. दे दे मी वतते. तर गोलू बसलाय लोणी काढायला. वत सगळं घुसळा आता येत तर काय नाही, उगं मध्ये मध्ये करायला असते आईच्या. लोणी काढून झालं आणि मी लोणी काढून ठेवलेलं आहे. तर गॅस कट्टा पण सगळा स्वच्छ केला आहे मी. बघा काय काय झालंय. हा तिथं टाकलं नको, थांब थांब आले मी, आले की मी, थांब. अरे गॅस गॅस बंद करून आले, थांब करपल लोणी. तर हे ज्या पा तवलीमध्ये मी तूप क हे लोणी काढलं होतं का नाही, ती तेलकटपणा जायसाठी गरम पाण्यात केलं आहे थोडंसं. आता हे घासायला टेका टाकायचं सगळं. आणि इकडं बघा लोणी उकळायला लागलेलं आहे. तर हे वर येऊ नये म्हणून थांबायला लागतं इथंच, नाही तर ते वर येऊन सगळा राडा होतोय गॅसवर. ही भा सांडस घासायला टाकले होते मी, जरा आता धुते आणि त्या ह्याला लावून घेते. तर आता माझे भांडी घासायची राहिली आहेत. का मग ताप आलाय तुला? ताप आला मग गॅस कशाला बंद करायचा? काय येडंच आहे नुसतं पोरगं. गॅस बंद केलाय. ही पातेला वर ठेवलं गॅसच होते गॅसला. अरे फुल गॅस केल्यावर मग चांगलं पेटते.
इकडे ये,
लगे उकळी कशी यायला लागली बघा तुपाला. आता बारीक गॅस करते.
इकडे इकडे ये, इकडे.
आणि गोलूचं काय चाललंय सारखं इकडं ये इकडं ये.
हा उन्हात बसायचं? इथं बस की मग, इथं लागतंय की ऊन. तिकडं कशाला मा गटर आहे तिकडं सगळं. तर ही बघायचं आहे त्याला इथं. तुम्ही पण बघा कसलं घाण आहे गटर आमच्या घराच्या पाठीमागं, आणि त्याला बसायचं इथं. तूप तर अजून कडतंय, पण व्हिडिओ थांबवायची वेळ आलेली आहे आता. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं मॉर्निंग रुटीन दाखवले, म्हणजे सकाळच्या स्वयंपाकात मी काय करते, कसं मॅनेज करते सगळं ते दाखवलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.